नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 10 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता जी ईश्वरी असते, ईश्वरी अर्णवला बोलते की तुम्ही फक्त सर्व जग जे आहे ते पैशाने जिंकता, परंतु माणसाच्या भावनांचा तुम्ही अजिबात कदर करत नाही हो, असंही ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते आणि तेथून जाऊ लागते. परंतु ईश्वरीची ओढणी आता अर्णवच्या गाडीच्या त्या दरवाजामध्येच अडकते. आता ईश्वरी खूप ती ओढणी काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ईश्वरीला काही ती ओढणी निघत नसते. अर्णव हे सर्व बघत असतो. आता अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यानंतर ईश्वरी ती ओढणी काढण्याचा खूप आटोकाट प्रयत्न करत असते. त्यानंतर आता अर्णव स्वतः ईश्वरीच्या ओढणीला हात लावतो, तर ईश्वरी लगेच अर्णवकडे बघते. आता हा अर्णव पुन्हा ईश्वरीची ती ओढणी काढत असतो, परंतु ती ओढणी काही निघत नसते. त्यावेळेस अर्णव लगेच एकाच दणक्यामध्ये ती ओढणी फाडून टाकतो आणि हे सर्व बघून ईश्वरीला खूप टेन्शन येतं. ईश्वरी खूप रागाने अर्णवकडे बघते. आता अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर दोघे एकमेकांकडे बघतात तर ओढणी पूर्णपणे फाटून गेलेली असते. आता अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी अर्णवकडे बघते. त्यानंतर आता अर्णव बोलतो की तुझं नशीबच फाटकं आहे, घे तुझी ही फाटलेली ओढणी, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो आणि ती ओढणी सोडून देतो. आता ती फाटलेली ओढणी बघून ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. अर्णवला काय बोलावं ईश्वरीला समजत नसतं. तेव्हा आता अर्णव लगेच इकडे ऑफिसमध्ये जाऊ लागतो. आता ईश्वरी बघते, ईश्वरी लगेच बोलते की हा समजतोच तरी कोण स्वतःला, माझी ओढणी याने तर फाडून टाकली, चक्क याने माझी ओढणी फाडून टाकली, असं म्हणत ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते आणि लगेच अर्णवच्या पाठोपाठ ऑफिसमध्ये जाते. त्यानंतर इकडे आता मामी ह्या घरामध्ये असतात. तर मामी आता एकट्याच विचार करत असतात, कारण आता मामीला ह्या अर्णवने ह्या मुलीच्या प्रेमात पडायला नको एवढंच बाद झालं फक्त, असं मामी आपल्या मनाशी बोलतात. तेवढ्यामध्ये आता आकाश तिथे येतो. आकाश मामीला बोलतो की काय गं, तू एवढ्या वेळ कशी जागी? त्यावेळेस इकडे ही मामी या आकाशला विचारते की मला एक म्हणायचं, कधी अर्णव मुलींच्या जवळ जाणार नाही, त्या मुलीला घरी कसं घेऊन आला, हेच मला काही समजेणार आहे आकाश. पण मामी जेव्हा आकाशला बोलते तर आकाश बोलतो की अगं ह्याच मुलीने अर्णवच्या गाडीची काच फोडलेली आहे, त्यामुळे तो तिच्यावर खूप रागामध्ये आहे, असं पण आता आकाश या मामीला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही इकडे ऑफिसमध्ये येते. ईश्वरी ऑफिसमध्ये आल्यावर अर्णव समोर खुर्चीवरती बसलेला असतो. अर्णव ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो. त्यानंतर आता अर्णव उठतो आणि आपल्या हातामध्ये ईश्वरीचं ते लॉकेट घेतो आणि ते लॉकेट आता ईश्वरीला दाखवतो. ईश्वरी त्या लॉकेटकडेच बघत राहते. त्यानंतर आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो आणि समोर जे काही लॉकेट असतं ते समोर लावून देतो. आता ईश्वरी लॉकेटकडे बघते आणि अर्णवकडे पण बघते. त्यानंतर आता अर्णव एक चिठ्ठी आणि पेन घेतो आणि त्या चिठ्ठीवर 50,000 रुपये पेंडिंग आहे तेवढे देऊन टाका आणि लॉकेट घेऊन जा असं त्या चिठ्ठीवर लिहितो आणि ती चिठ्ठी त्या लॉकेटच्या तिथे खाली लेबल म्हणून लावून देतो. आता हे सर्व ईश्वरी बघते आणि अर्णवकडे खूप रागाने बघते. त्यानंतर आता 50च्या पुढे जे काही 3 झिरो आहे ते 50,000 रुपये मला माझे लागतील, असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलतो आणि पुन्हा आपल्या खुर्चीवर येऊन बसतो. आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी लगेच बोलते की अहो सर, मला एक म्हणायचं, प्राईस टॅक्स खूप महत्त्वाचे असतात. आता ईश्वरी जे काही लेबल त्या लॉकेटच्या खाली लावलेलं असतं ते लॉकेटचं लेबल काढते आणि फाडून टाकते. आता हे सर्व अर्णव बघतो. अर्णव लगेच बोलतो की काय करतेस हे? तर आता ईश्वरी लगेच बोलते की फाडून टाकले आणि काय करते? तर आता अर्णव बोलतो की तुला 50,000 रुपये अजून द्यायचे आहे आणि आधीच का फाडलं? त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की मी तुमचे 49,000 रुपये आणि वर 850 रुपये मी तुम्हाला देणार आहे आणि वरचे 150 रुपये ते मी तुम्हाला देणार नाही, असं ईश्वरी जेव्हा अर्णवला सांगते तर अर्णव बोलतो की वरचे 150 रुपये का देणार नाही आहे? तर आता ही ईश्वरी लगेच आपली फाटलेली ओढणी या अर्णवला दाखवते आणि बोलते की ह्या फाटलेल्या ओढणीचे मी 150 रुपये कपात करून घेणार आहे आणि तुम्हाला 49,850 रुपये मी तुम्हाला देणार आहे, असं म्हणत त्या लेबलवर पुन्हा 49,850 रुपये त्या लेबलवर लिहून ते लॉकेटच्या तिथे ते लेबल लावून देते आणि हे सर्व आता हा अर्णव बघतो. त्यानंतर आता दुसरीकडे जे काही इन्स्पेक्टर असतात ते ही जी काही आग लागलेली असते त्याच्या चौकशीसाठी अर्णवच्या ऑफिसमध्ये येतात. लावण्य पण असते. लावण्य आता ह्या अर्णवला बोलते की हे आलेत इन्स्पेक्टर चौकशीसाठी. तर इन्स्पेक्टर समोर बसतात. आता इन्स्पेक्टर अर्णवला बोलतात की आम्ही पूर्णपणे चौकशी केलेली आहे. त्यानंतर आता इन्स्पेक्टर आणि अर्णव जेव्हा बोलत असतात त्यावेळेस ही लावण्य आपल्या मनाशी बोलते की हिचं काय काम असतं सारखं अर्णवच्या जवळजवळ, ही काय अर्णवची जवळीक साधण्याची प्रयत्न करते की काय, असं पण लावण्य ही आपल्या मनाशी बोलते आणि हळूच या ईश्वरीला बोलते की काय गं, तुला काय सारखं AIR जवळ राहायला आवडतं का? त्यानंतर आता इकडे ही लावण्य ह्या ईश्वरीला बोलते की जा इथून चल. तर आता हे सर्व अर्णव ऐकतो. अर्णव लगेच लावण्याला बोलतो की मी तिला इथून जायला सांगितलेलं नाही, तिला इथेच राहू दे. आता लावण्य लगेच खाली बघते. दुसरीकडे आत्याही घरात बसलेली असते. नमू ही आत्यासाठी चहा घेऊन येते. तर आत्या थोडीशी विचारच करत असते. नमू बोलते की आत्या अगं चहा आणलाय घे ना. तर इकडे आत्या लगेच नमूच्या हातातील चहा घेते आणि पिऊ लागते. नमू लगेच बोलते की आत्या अगं आपल्या ईश्वरीला तू व्यवस्थित समजावून सांग, एवढं रागवू नको ईश्वरीवर. मी तिला बजावून सांगितलंय आणि समजावून पण सांगते, तू नको तिच्यावर एवढं रागवू, करू दे तिला नोकरी, असं नमू ही आत्याला समजावत असते आणि आता लगेच खाली बसून घेते. त्यावेळेस इकडे आत्याचं काम चहा प्यायचं सुरूच असतं. आता नमू पुन्हा बोलते की अगं आत्या, नोकरी मिळणं मुंबईमध्ये एवढं आसान नाही आहे, परंतु आता तिला तर नोकरी करावंच लागणार ना. अगं मला माहीत आहे माझी ईश्वरी कधीच मुद्दामून करत नाही आहे, तिच्या नशिबाने अगदी विचित्र गोष्टी घडतात, ती तरी काय करणार आहे गं आत्या, सांग ना मला. असं जेव्हा ही नमू आता आत्याची समजूत काढत असते त्यावेळेस आत्या खूप भडकते. आत्या बोलते की झाली का तिची वकिली करून झाली एकदाची, असं म्हणत आत्या आतमध्ये निघून जाते.
त्यावेळेस इकडे ही नमू पुन्हा बोलते की दरवेळेस तर खूप बडबड करते आत्या आणि आता तर काही बोलली नाही आणि लगेच आतमध्ये निघून गेली, असं आत्या बोलतात. त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर जे असतात ते इन्स्पेक्टर ह्या अर्णवला विचारतात की जी काही तुमच्या ऑफिसमध्ये आग लागली होती त्यावेळेस सिक्युरिटी गार्ड कुठे होते? त्यावेळेस इकडे हा अर्णव बोलतो की ही होती माझी PA आहे, ही सिक्युरिटी गार्डची ड्युटी करत होती ज्यावेळेस आग लागली तेव्हा, असं अर्णव आता ईश्वरीकडे बोट करत इन्स्पेक्टरला सांगतो. तर ईश्वरी इन्स्पेक्टरकडे बघत राहते. इन्स्पेक्टर आपल्या ह्या ईश्वरीला बोलतात की मॅडम, जे काही घडलं आहे ते मला सविस्तर सांगा. आता ईश्वरी सांगू लागते की हे बघा साहेब, ज्यावेळेस मला दिवसभर ड्युटी होती सिक्युरिटी गार्डची ती मी पूर्ण केली आणि संध्याकाळी पुन्हा घरी जायला निघाले, परंतु मला तिथे सांगण्यात आलं की नाही, तुम्हाला ही ड्युटी रात्री करावी लागेल. मग मला समोर अचानक जे वॉचमन होते ते खाली पडताना दिसले आणि एक दोन माणसं आतमध्ये शिरताना मला दिसले. मी त्यांच्या पाठोपाठ गेले, परंतु त्यावेळेस तिथे कुणीच नव्हतं आणि सर्व काही वायर्स ज्या आहेत त्या कापलेल्या होत्या. अचानक त्या वायरमधून स्पार्क निघू लागले. मला अचानक वेळे हे सर्व बघितल्यावर काय करावं ते मात्र समजेना. तेवढ्यात सर तिथे आले. असंही सर्व घडलेला प्रकार ही आपली ईश्वरी इन्स्पेक्टरला सांगते. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की अर्णव सर, तुम्हाला कोणी सांगितलं हे सर्व? तर अर्णव बोलतात की मी CCTV फुटेजमध्ये बघितलं तेव्हा मला सर्व सत्य समजलं आणि पटकन मी घाईघाई ऑफिसमध्ये आलो. मी ज्यावेळेस इथे पोहोचलो होतो त्यावेळेस पूर्णपणे आग लागली होती. मला काही सुचत नव्हतं, काय करावं आणि काय नाही हे समजत नव्हतं. फक्त ही मुलगी खूप मोठ्या संकटात सापडली असल्याचे माझ्या डोळ्यासमोर दिसत होतं, असं पण अर्णव आता ह्या इन्स्पेक्टरला सांगतो. जवळ लावण्य उभी असते. त्यानंतर आता इन्स्पेक्टर सर्व ऐकतात आणि अर्णवला बोलतात की हे नक्कीच कुणीतरी मुद्दामून घडून आणलेलं आहे, तुमचा कुणावर डाऊट आहे का, असं पण इन्स्पेक्टर आता अर्णवला विचारतात. तर अर्णव आता ह्या इन्स्पेक्टरकडेच बघत राहतो आणि थोडासा विचार करत असतो. त्यानंतर आता इन्स्पेक्टर बोलतात की चला मी निघतो, तुम्हाला जर काही आठवलं कळलं की मला कॉल करा आणि मी जरी मला काही कळलं तर तुम्हाला कॉल करेल, असं पण इन्स्पेक्टर या अर्णवला बोलतात आणि तेथून निघून जातात. आता अर्णव आता ह्या इन्स्पेक्टरच्या हातामध्ये हात देतो आणि लगेच पुन्हा इन्स्पेक्टर गेल्यावर आपल्या खुर्चीवरती बसतो आणि ह्या ईश्वरीला बोलतो की जा तू बाहेर. तर आता ईश्वरी बाहेर जाते. आता अर्णवला ईश्वरी इन्स्पेक्टरला जे काही घडलेलं सत्य सांगत असते ते सर्व आठवू लागतं. अर्णव लगेच सिक्युरिटीच्या तिथे कॉल करतो आणि बोलतो की पटकन सिक्युरिटी इन्चार्जला इकडे ऑफिसमध्ये पाठवा, असं फोनवर आता हा अर्णव आता समोरच्या व्यक्तीला बोलतो. तर लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. लावण्य बोलते की आता जर माझं नाव समोर आलं तर काय करू, असंही लावण्य आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे ईश्वरी बाहेर ऑफिसमध्ये येऊन बसते. त्यावेळेस इकडे ईश्वरी आता बोलते की त्या पोलीसवाल्यासंग बोलायचं म्हणजे मला टेन्शनच आलं, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आता इकडे मंजिरीताई ज्या असतात त्या मंजिरीताईंना ईश्वरी चहा मागते. तर तेवढ्यामध्ये आता मंजिरीताई फोनवर बोलत असतात. गणेश जयंती जवळ आले असल्याचं फोनवर त्यांचं बोलणं सुरू असतं. तेवढ्यात ईश्वरी ती ऐकते. ईश्वरी खूप खुश होते.
त्यानंतर आता इकडे ह्या मंजिरीताई सांगतात की अगं हा गणेश उत्सवाचा जो काही कार्यक्रम आहे ना तो इथे छान प्रकारे साजरा करतात. त्यावेळेस ईश्वरी बोलते की इथे कंपनीमध्ये नाही करत का कार्यक्रम? तर आता ह्या ताई बोलतात की नाही नाही. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की ह्यावेळेस जर आपल्या ऑफिसमध्ये गणू बाप्पा आला तर ही आयडिया कशी वाटली तुम्हाला? तर मंजिरीताई नाराज होतात. त्या बोलतात की बरं झालं तू माझ्याजवळ बोलली, दुसरीकडे कुठे नाही बोलली. तर इकडे ईश्वरी बोलते की मला तर वाटतं की ह्या वर्षी हा गणू बाप्पा आपण इथे साजरा करूयाच. त्यानंतर आता इकडे मंजिरीताई ह्या ईश्वरीला पिण्यासाठी चहा आणून देतात. त्यानंतर आता इकडे हा जो काही सिक्युरिटी इन्चार्ज असतो तो ह्या आपल्या अर्णवसमोर येऊन उभा राहतो आणि अर्णवला बोलतो की तुम्ही ईश्वरी देसाईला ड्युटी रात्रीची करायला लावली होती का? त्यावेळेस आता इकडे ही लावण्यासमोर असते तर हा व्यक्ती खूप टेन्शनमध्ये येतो. तो बोलतो की अहो माझा नाईलाज झाला त्यामुळे मी त्यांना ती ड्युटी करायला लावली, सॉरी सर चुकलो मी, असं पण हा सिक्युरिटी इन्चार्ज जो असतो तो ह्या आपल्या अर्णवला बोलतो आणि तिथून निघून जातो. इकडे आता अर्णव खूप भडकलेला असतो. तर आता हे सर्व लावण्या बघते आणि लावण्या खूप खुश होते. तर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे लावण्याने ह्या सिक्युरिटी गार्डला सांगून ठेवलेलं असतं की कुणी काही जरी विचारलं तरी काही सांगायचं नाही आहे, असं पण इकडे आता लावण्याने त्या इन्चार्जला सांगून ठेवलेलं असतं. त्यानंतर आता इकडे ईश्वरी घरी येते. आत्या खूप भडकते. आत्या लगेच बोलते की तुला जर नोकरी करायची असेल तर तुला ह्या घरामध्ये राहण्यासाठी परमिशन नाही आहे, तुला कुठे राहून नोकरी करायची कर मग, असं पण इकडे आता ही आत्या ह्या ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये जी काही आपली ही ईश्वरी असते, ईश्वरी अंजलीला बोलते की आपण आपल्या ह्या ऑफिसमध्ये गणू बाप्पाची ही जयंती साजरी करायची, असं पण इकडे ही ईश्वरी आता ह्या आपल्या अंजलीला सांगत असते. तर लावण्य आता अर्णवला बोलते की आपल्या ऑफिसमध्ये आता ही जी काही गणेश जयंती आहे ती साजरी होणार आहे. तर अर्णव बोलतो की नाही नाही होणार. तर मित्रांनो आता अर्णव आणि ईश्वरी दोघे कशा प्रकारे ही लावण्य जेव्हा आता ह्या अर्णवला सांगते तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून.